देशात एक देश एक निवडणूक या धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारीच याबाबत वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्याच दिवशी या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने वन नेशन वन इलेक्शनवरती अनुकूल अहवाल सादर केला होता. त्यावरती मंत्रिमंडळानं मोहर उमटवली आहे. त्यामुळे हा कायदा आता कधीपासून लागू होईल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. एक देश एक निवडणूक याचा सरळ अर्थ म्हणजे देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका घेणं. त्यामुळे मतदारांना सुद्धा या दोन्ही निवडणुकांसाठी एकाच वेळी मतदान करता येईल. येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे. त्यामुळे आता या निर्णयाचा त्या निवडणुकीवरती कसा परिणाम होतो ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेवरती आल्यानंतर एनडीए सरकारला 100 दिवस पूर्ण होत आहेत आणि या पार्श्वभूमीवर या धोरणाला मंजुरी मिळाली आहे. मात्र प्रश्न असा पडतो की एक देश एक निवडणूक याचा अट्टहास का, त्याचे फायदे काय आणि त्याचे तोटे काय, समजून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. एक देश एक निवडणूक हे भाजपच्या जाहीरनाम्यातील आश्वासनांपैकी प्रमुख आश्वासन होतं, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ते आश्वासन आता पूर्ण होत आहे. तेव्हा सर्वात आधी पाहूयात एक देश एक निवडणूक म्हणजे नेमकं काय. एक देश एक निवडणूक म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर देशभरातील निवडणुका एकत्र घेणं. यात सार्वत्रिक म्हणजेच लोकसभेची निवडणूक, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था अशा सगळ्या निवडणुका एकत्र घेण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. मात्र भारतासारख्या इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात खरंच एक निवडणूक एक इलेक्शन शक्य आहे का? लोकसभेची निवडणूक 7 टप्प्यात घेताना निवडणूक आयोगाची अगदी दमछाक होत असते. अगदी आत्ताचंच उदाहरण सांगायचं झालं तर मुंबईमध्ये जेव्हा लोकसभेचं मतदान पार पडत होतं त्यावेळी लोकांना जवळपास 2 ते 3 तास रांगेत उभं राहावं लागलं होतं. मतदान केंद्रावरती सुद्धा झुंबड उडाली होती आणि वन नेशन वन इलेक्शन मध्ये तर एका मतदान केंद्रावरती 2-2 EVM machine लागाव्या लागतील. त्यामुळे साहजिकच याचं नियोजन हा फार कळीचा मुद्दा असणार आहे. त्यामुळे एक देश एक निवडणूक याचा अट्टहास का? तर देशात होणाऱ्या सततच्या निवडणुकांमुळे सरकारी तिजोरीवरती ताण येतो. शिवाय या निवडणुकांमुळे मोठी अस्थिरता सुद्धा निर्माण होते. सरकारी यंत्रणांचं नियोजन विस्कळीत होतं, सरकारी कर्मचाऱ्यांना त्यात गुंतून राहावं लागतं, पुरवठा साखळी ठप्प होते आणि त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन असावं असं मत मांडलं जात होतं. पण भारत हा एक संघराज्य आहे, त्यामुळे प्रत्येक राज्यातील राजकारण हे वेगळ्या मुद्द्यांवरती केलं जातं. लोकसभेच्या निवडणुकीवेळी प्रत्येक मतदार वर्ग देशाचा विचार करतो, केंद्रात कोण असणार याचा विचार करतात. पण तेच जर विधानसभेचा विचार केला तर तिथं स्थानिक मुद्द्यांना महत्त्व दिलं जातं. त्यामुळेच त्या त्या ठिकाणचं वातावरण सुद्धा वेगळं असतं आणि त्यानुसार तिथली लोक निर्णय घेतात. मात्र या दोन्ही निवडणुका एकत्र झाल्या की राज्य निवडणुका सुद्धा देशाच्या मुद्द्यावरती घेतल्या जातील, ज्यामुळे स्थानिक मुद्दे आपोआपच मागे पडतील.
या निर्णयाचे काही फायदे सुद्धा नक्कीच आहेत, जसं की मतदारांसाठी सोयीचं ठरेल, त्यांच्यावरील ताण कमी होईल आणि साहजिकच मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढेल. आर्थिक विकास वाढू शकतो, पुरवठा साखळीवरचा ताण सुद्धा कमी होईल, कामगारांना वारंवार मतदानासाठी रजा घ्यावी लागणार नाही, प्रशासनाला वारंवार अडकून राहावं लागणार नाही. एकाच वेळी निवडणुका झाल्यास धोरणात्मक निर्णय घेणं सोपं होईल, सरकारी तिजोरीवरील भार सुद्धा कमी होईल, निवडणुकांच्या वेळापत्रकातून नागरिकांची कामं करण्यात अधिकाऱ्यांना कठीण जाणार नाही, निवडणुकांशी संबंधित वाद सुद्धा कमी होतील आणि न्यायालयावरील ताण सुद्धा कमी होईल. वारंवार समोर येणारा साहजिकच संघर्ष सुद्धा कमी होण्यास यामुळे मदत होईल. आणि हे असे काही फायदे आहेत ज्यामुळे one nation one election महत्त्वाचं असेल. यात आणखी एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे समजा पक्षांतर्गत बंडखोरी, अविश्वास ठराव अशी काही परिस्थिती ओढवली तर काय करायचं? तर यावर सुद्धा एक पर्याय आहे आणि तो म्हणजे अशा परिस्थितीत पुन्हा निवडणुका घेण्याचा. जर समजा अशी परिस्थिती आली तर पुन्हा निवडणुका होतील, मात्र त्या नव्या सरकारच्या कालावधी हा आधीच्या मुदतीच्या काळाएवढाच असेल. जेवढा कालावधी लोकसभेचा असेल तेवढाच कालावधी. एक देश एक निवडणूक हा काही देशातील पहिला प्रयोग नाहीये, तर यापूर्वी 1952, 1957, 1962, 1967 साली सुद्धा लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र झाल्या होत्या. 1957 मध्ये बिहार, बॉम्बे, मद्रास, म्हैसूर, पंजाब, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या 7 राज्यांच्या विधानसभा वेळोवेळी विसर्जित करून एकत्र निवडणुका घेतल्या जात होत्या. 1967 पर्यंत या एकत्र निवडणुका झाल्या. 1968 आणि 1969 मध्ये काही विधानसभा विसर्जित करण्यात आल्या आणि त्यानंतर 1970 साली लोकसभा सुद्धा मुदतपूर्व विसर्जित करण्यात आली आणि त्यामुळे ही परंपरा मोडली आणि त्यानंतर वेगवेगळ्या निवडणुका होऊ लागल्या. आता पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे एक देश एक निवडणूक असावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र आता हा कायदा नेमका कधीपासून लागू होतोय याकडे अवघ्या देशाचंच लक्ष लागलंय. तेव्हा तुमचं काय मत आहे? एक देश एक निवडणूक या धोरणाचा फायदा होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.